लग्न जुळवायला गेलं की मुलीच्या आईची अपेक्षा जास्त असती.
शेत आहे का गावाला, घर आहे का, मग घरात लोक किती आहेत, त्यांना घरात लोक कमी लागतात.
की अवघ्या अठ्ठावीस वर्षाची एक मुलगी, जिला पहिल्या विवाहापासून तीन वर्षाचा मुलगा होता, त्या मुलीचं लग्न मी एका अशा मुलाशी लावलं की ज्याचं लग्न अजिबात झालेलं नव्हतं.
म्हणजे मुलगा मुलगी एकमेकांना पसंत होते, त्यांच्यात काही इश्यू नव्हता, पण पालकांच्या हेकेखोरपणामुळे ते लग्न मोडलं.
चला, दिवाळी झाली, तुळशीचं लग्न झालं आणि राज्यामध्ये देशामध्ये लग्न लागायला सुरुवात झाली. म्हणजे मुलाला मुलगी बघायला सुरुवात झाली, मुलीला मुलगा बघायला सुरुवात झाली, एकमेकांची सोयरीक जमवण्याची वेळ आली आणि अशा पद्धतीनं सोयरीकी जमून लग्न लावण्याची तारीखसुद्धा ठरली आणि राज्यामध्ये मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात मोठमोठी लग्नसुद्धा होती. पण मात्र अशा पद्धतीनं मोठमोठी लग्न होत असताना अनेकांची निराशासुद्धा होतीये, कारण की राज्यातल्या अनेक तरुणांना मुलांना लग्नासाठी मुलीसुद्धा मिळत नाहीयेत आणि त्यांची लग्न होत नाहीत. एकीकडं वाढत चाललेलं वय आहे, दुसरीकडं न मिळणारं काम आहे, नोकरी आहे, यामुळं राज्यातली पोरं तरुण कुठंतरी ग्रस्त झालेले आहेत असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. पण मात्र मुलांना मुली न मिळण्याचं नेमकं कारण काय आहे, या सगळ्या गोष्टी कशामुळं घडत आहेत आणि ज्यांची लग्न होत आहेत त्यांचे संसार सुखाचे होत आहेत का, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. या संपूर्ण प्रश्नाची उत्तरं नेमकी काय आहेत, हे सगळं कशामुळं घडतंय, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. राज्यामध्ये लग्नाचा उत्सव सुरू झालेला आहे, अनेक थाटामाटात मोठमोठी लग्न पार पडत आहेत, पण मात्र राज्यातल्या अनेक पोरांचे लग्न सध्या जमत नाहीत. जर आपण पाहिलं, काही लोकांशी संवाद साधला, जे ज्येष्ठ लोक आहेत यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे की यामध्ये मुलींच्या आईच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात असतात. मुलीच्या आईला वाटतं की मुलगा हा सुशिक्षित पाहिजे, वेल एज्युकेटेड पाहिजे, नोकरी असली पाहिजे, त्याच्या घरामध्ये मोठी शेत जमीन असली पाहिजे, मोठं घर असलं पाहिजे, गाडी असली पाहिजे आणि एकुलता एक असला पाहिजे, घरामध्ये कोणी नसलं पाहिजे, अशी अपेक्षा मुलीच्या आईची असते. तर त्याहून पुढं जाऊन मुलीची अपेक्षा जरा वेगळीच असते. मुलीला तर वाटतं मुलगा दिसायला हँडसम पाहिजे, सुंदर पाहिजे, मोठ्या शहरात राहणारा पाहिजे आणि तिला तो कुठल्याही दबावाखाली न ठेवणारा पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीनं तिला वागता येईल, चालता येईल, बोलता येईल त्या पद्धतीनं तिला वागू दिलं पाहिजे, अशी मुलींची अपेक्षा आहे आणि त्या त्यांच्या पद्धतीनं जोडीदार शोधत आहेत. इकडं मात्र मुलांची परिस्थिती वेगळी आहे. मुलांना वाटतं ज्या पद्धतीनं मुलगी भेटेल ती मुलगी करून लग्न करून मोकळं व्हावं, पण मात्र कुठं चालून तिच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळं हे संसारसुद्धा जास्त वेळ टिकताना दिसत नाहीयेत आणि अशा घटना मोठ्या प्रमाणात होत आहेत. पण मात्र हे सगळं होत असताना मुलांकडून मुलांकडच्यांकडून किंवा मुलींकडच्यांकडून एक साधा विचार केला जात नाही की ठीक आहे बाबा, एखादा मुलगा आपण पाहतोय तो जास्त काही पैसे कमवत नसला तरीसुद्धा तो घर धकावू शकतो, पाच पंचवीस तीस हजार रुपये महिना कमवू शकतो, त्याचा संसार सुखाचा करू शकतो. पण मात्र त्या मुलाला कुठलंही व्यसन नाही, तो मुलगा निर्व्यसनी आहे, त्याला इतर कुठले वाईट कामधंदे नाहीत, त्याला अशा कुठल्याही मार्गाची सवय नाही. जरी त्याच्याकडे संपत्ती नसेल, पैसा नसेल, पण मात्र त्याचं व्यक्तिमत्व चांगलं असेल, बायकोला आईवडिलांना सांभाळण्याची जबाबदारी असेल, तर मग असा मुलगा निवडणं चुकीचं आहे का? फक्त त्याचा पैसा पाहिला, संपत्ती पाहिली, गाडी पाहिली, घोडी पाहिली, नोकरी पाहिली आणि त्या मुलाला, त्या तरुणाला जर वेगवेगळ्या पद्धतीचे व्यसनं असतील, वेगवेगळे लफडे करायची सवय असतील, तर मग त्या घरामध्ये मुलगी देऊन तिचं सुखाचं होईल का? हा देखील विचार मुलांकडच्यांनी किंवा मुलींकडच्यांनी केला पाहिजे, तरच कुठं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. कोणतेही आईवडील हे आपल्या मुलीसाठी किंवा आपल्या मुलासाठी चांगलाच विचार करत असतात, कारण की त्यांचा सुखाचा संसार चांगला व्हावा आणि इथून पुढं त्यांचं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगता यावं याच गोष्टीचा विचार प्रत्येक आईवडील करत असतात. पण मात्र मुलांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, मुलींच्या मनामध्ये नेमकं काय आहे, त्यांच्या भावना नेमकं काय आहेत, ह्यासुद्धा जाणून घेतल्या पाहिजे, जेणेकरून हे संपूर्ण अजूनही सोयीस्कर होईल. एखाद्या वेळेला या संपूर्ण गोष्टींचा विचार न करता जे पूर्वी प सारखं घडत होतं त्याच गोष्टी मनामध्ये ठेवून आजकालचे आईवडीलसुद्धा मुलींचं किंवा मुलांचं बळजबरी लग्न कोणाबरोबरही लावून देत आहेत, ते त्यांच्या मर्जीनं करत आहेत. आईवडिलांच्या पुढं आजकालची तरुण तरुणी हे भडाभडा बोलतात, तर काही जण गपचूपणे सगळं काही ऐकत असतात. पण मात्र हे संसार पुढं चालून कशा पद्धतीनं घडतात या गोष्टी आपण मोठ्या प्रमाणात पाहिलेल्या आहेत. जर मुलाचा आणि मुलीचा सुखाचा संसार होऊ द्यायचा असेल तर कुठंतरी दोघांच्याही भावना समजून घेतल्या पाहिजे आणि एकमेकांच्या भावना समजून घेतल्यानंतर जे कोणी तरुण आहे, तरुणी आहे, नवरी आहे, नवरा आहे, या दोघांनी एकमेकांचं मन समजून घेतले पाहिजे. पैसा, संपत्ती या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी न पाहता एकमेकांचं वागणं, एकमेकांचं बोलणं, आईवडिलांच्या म्हणजे घरच्यांचा आदर करणं, या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असतील तर तो संसार सुखाचा होऊ शकतो, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.